मंडळी नमस्कार. ABC news मराठीमध्ये मी उत्तम कुमार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण भेटणार आहोत एका अशा अवलियाला, एका अशा भन्नाट व्यक्तिमत्वाला की ज्या व्यक्तिमत्वानं आजवर जवळपास 14 लाख सूर्यनमस्कार घातलेत एकट्यानं, आणि कितीतरी लोकांना, कितीतरी स्वास्थ्य संबंधी ज्यांना आवड आहे अशा असंख्य लोकांना त्यांनी ते घडवलंय योगाच्या माध्यमातून अथवा सूर्यनमस्काराच्या माध्यमातून. आपण त्यांच्याशीच आज थेट संवाद साधणार आहोत. त्यांचं नाव आहे माननीय सचिन पारुंडेकर. सचिन सर, मी आपलं या टॉक शो मध्ये मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
योगाची आवड, सूर्यनमस्काराची आवड सगळ्यांनाच असते असं नाही, पण आपल्या वेद पुराणांपासून, आपल्या असंख्य परंपरांमधून सूर्यनमस्काराचं महत्व आपल्या स्वास्थ्यासाठी किती आहे हे पटवून दिलेलं आहे. पण आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये अनेक जण ते फॉलो करतातच असं नाही. अनेक जण जिमच्या मागे धावतात, अनेक जण कृत्रिम साधनांचा वापर करतात आणि स्वास्थ्य टिकवण्याचा प्रयत्न करतात. मला सुरुवातीला असं सांगा की तुमचा जो 14 लाख सूर्यनमस्कारांचा विक्रमाचा जो टप्पा आहे तो तुम्ही कसा गाठलात?
खरं तर असं काही ठरवलं नव्हतं. लहानपणी मुंज झाल्यानंतर गुरुजींनी दोन गोष्टी सांगितल्या होत्या. एकतर गायत्री मंत्र आणि सूर्यनमस्कार. पण सुरुवातीला 10-11व्या वर्षाची जे असताना जेव्हा मुंज झाली तेव्हा पुढे वर्षभर अंदाजाने सूर्यनमस्कार किंवा गायत्री मंत्र झाला असावा. आणि नंतर शाळेच्या जीवनामध्ये तसं सूर्यनमस्काराचं महत्व तेवढं पटवलं गेलं नाही. पण वयाच्या 14व्या 15व्या वर्षी आमच्या पारुंडे या गावी जुन्नर तालुक्यातल्या शाखेचे एक शिक्षक आले आणि त्यांनी सूर्यनमस्कार आणि वेगळे खेळ शिकवले आणि मग तिथनं सूर्यनमस्काराची आवड निर्माण झाली. मग 12वी पर्यंत तिथे शिक्षण झालं आणि पुढच्या इंजिनिअरिंगसाठी पुण्यात आलो. आणि माझा एक चुलत बंधू आहे, त्याने माझ्या व्यायामाच्या आवडीचं कौतुक केलं आणि मला म्हणाला की तू योगासनं का नाही करत? आणि मग मी आमच्या योगविद्याधाम या संस्थेमध्ये, जिचा 1960 साली स्थापना झाली आहे, त्या संस्थेमध्ये मी ऍडमिशन घेतलं आणि मग तिथे योगासनं आणि सूर्यनमस्काराची गोडी निर्माण झाली. तिथेच आमचे एक कुन्नूर म्हणून गुरुजी होते, त्यांनी मला असं सांगितलं की अरे तुला जर एवढे सूर्यनमस्कार आवडतायत, तू छान करतोय, तर 12 मंत्र आहेत, तर 12 मंत्राचा एक मंत्राचा 1 लाख, असं 12 लाखाचा संकल्प करूयात. आणि मग तिथनं पुढे सुरुवात झाली.
हं, हं. म्हणजे हे सूर्यनमस्कार जे 14 लाख तुम्ही आत्ता घातलेले आहेत, ते कधीपासून काउंट म्हणजे ठराविक विशिष्ट वेळेमध्ये केलेत की काय गणित आहे त्याचं?
आणि हां. हां. आत्ता 1992 साली खरं तर मी सूर्यनमस्कार रोज करणे आणि जास्तीत जास्त करणे गुरुजींनी सांगितल्यामुळे आणि संकल्प पूर्ती होण्यासाठी मला 29 वर्ष आणि 4 महिने लागले, जेव्हा माझे 13 लाख सूर्यनमस्कार पूर्ण झाले.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं.
आणि आता या गेल्या 1-2 वर्षामध्ये 2022 साली 13 लाख पूर्ण झाले आणि आत्ता या वर्षी 14 लाखाचा टप्पा पूर्ण केला, रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवशी.
बर, बर. हं. हं, हं. वाह, वाह! हं, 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 हं.
रथसप्तमी हा जागतिक सूर्यनमस्कार दिवस आहे.
हो, हो.
आणि त्याच अनुषंगाने मी हो, बोला.
मला सांगा की हे 14 लाख सूर्यनमस्कार तुम्ही वैयक्तिकरित्या पूर्ण केले, पण याबरोबरच असंख्य लोकांना देखील तुम्ही सूर्यनमस्कारासाठी प्रवृत्त केलंय एसपीज योगा तर्फे.
हो, हो. बरोबर.
तर ही चळवळ काय आहे, उपक्रम काय आहे सांगा.
माझं स्वतःचं मेकॅनिकल इंजिनिअरिंग शिक्षण झालेलं आहे आणि मी फॅब्रिकेशनचा व्यवसाय करत होतो.
हं, हं.
व्यवसाय करताना एक दिवस अचानक असं जाणवलं मला, एक इन्सिडेंट घडल्यामुळे, की म्हणलं की आपण योगासनांकडे का वळू नये.
हं.
आणि 2006 साली एसपीज योग स्टुडिओ नावाने संस्था स्थापन केली आणि त्यानंतर गेल्या 18 वर्ष फुल फ्लेज योगासनं, सूर्यनमस्कार, प्राणायाम याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून आमच्या संस्थेचं ब्रीद वाक्य येत आहे, त्याच्या अनुषंगाने चाललो.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
गेले 12 वर्ष सूर्योथॉन नावाने आपण मॅरेथॉन ऐकतो, सायक्लोथॉन ऐकतो, तसं सूर्योथॉन.
हं. हं, हं. हं.
सूर्योथॉन म्हणजे 24 तास सूर्यनमस्कार.
बर.
मी स्वतः 24 तास करतो आणि माझे विद्यार्थी, माझे शिक्षक, माझे नातेवाईक, ओळखीचे, त्यांच्या ओळखीचे असे सगळे त्या सूर्यनमस्कार कार्यक्रमामध्ये येतात आणि आपापल्या परीने, आपापल्या क्षमतेनुसार सूर्यनमस्कार घालतात.
हं. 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 हं, हं.
कुणी 2 नमस्कार घालेल, कुणी 12 नमस्कार घालतील, कुणी 50 नमस्कार घालतील आणि तो काउंट आपण लिहितो. म्हणजे आत कार्यक्रमाला येताना आपण नाव लिहून घेतो, फोन नंबर लिहून घेतो आणि सूर्यनमस्कार किती झाले हे जाताना त्यांच्याकडनं लिहून घेतो.
हं. हं. हं.
आणि मला लहानपणापासूनच गुरुजींनी सांगितलं की आपल्याला 12 लाख नमस्कारांचा संकल्प केला आहे.
बर.
तर तेव्हापासून मी रोजच्या रोज लिहायला लागलो. समजा एखाद्या दिवशी नाही केले तर तिथे नाही केले असं लिहायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी कळतं आपल्याला की अरे आपण काल केले नाहीये, मग आपण दुप्पट करूयात.
हं, हं. हं. वाह! <laughs> हां, हां. केले नाही. हां, हां, हां.
अगदी छान उपक्रम आहे. तुम्ही सूर्योत्थानचा आता उल्लेख केला.
हो.
सूर्योत्थान हे कुठे पुण्यामध्ये तुम्ही दरवर्षी 2 दिवस म्हणजे साधारणतः 24 तास सलग सूर्यनमस्कार घालण्याचा.
हो. बरोबर.
यात सुरुवातीला किती लोक तुमच्यासोबत होती आणि आत्ता तो कितीपर्यंत लोक तुमच्या सोबत आहेत आता?
हो. सुरुवातीला 2013 साली मी सूर्योत्थान नावाचा संकल्पना चालू केली.
हं, हं.
त्यामध्ये पहिल्या वर्षी फक्त 25 लोक होते.
बर.
आणि त्या दिवशी असं ठरवलं की 2013 साल आहे, तर मग आपण सगळ्यांचे मिळून 2013च नमस्कार करूयात
हं. बर.
टोटल.
<chuckles> हां, हां.
पण ते झाले 3500. आणि आज आत्ता हे 13वं वर्ष आहे.
बर.
आजच संध्याकाळी तो कार्यक्रम चालू होणार आहे 6 वाजता.
हं.
आज आमच्या कार्यक्रमामध्ये 24 तासात साधारण 350 ते 425 या दरम्यान लोक येऊन जातात.
हं, हं.
आणि 24 तासात 75,000 पर्यंत सूर्यनमस्कार होतात सगळ्यांचे मिळून.
ओके. वाह! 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 सगळ्यांशी मिळून.
हो.
खूपच छान. आता मला या निमित्ताने एक शंका विचारावी वाटते की सर्व मंडळी काही 24 तास सूर्यनमस्कार घालण्या इतके फिट असतील असं नाही. सर्व मंडळी 24 तास सूर्यनमस्कार घालत नसावेत.
बरोबर.
तर किती लोक दरवर्षी साधारणतः सातत्यानं तुमच्या सोबत, तुम्ही तर 24 तास सूर्यनमस्कार घालताच, पण तुमच्या सोबत असे किती लोक असतात आणि इतर लोक किती तास घालू शकतात किंवा काय त्याची नियमावली आहे का किंवा काही बंधन आहेत का?
बरोबर आहे. हो, हो. आपण खरं तर असं करतो की आपल्या क्षमतेनुसार, प्रत्येकाची क्षमता वेगळी आहे, पण प्रत्येकाला आपली क्षमता माहीत असतेच असं नाही.
हं, हं. हं, हं.
प्रत्येकाकडे निसर्गाने प्रचंड क्षमता दिलेली आहे. ती क्षमता ओळखण्याचं,
हं, हं. हं.
त्याला आपण कस्तुरी मृग म्हणतो की नाही, त्याला माहीत नसतं की त्याच्याकडेच तो मृग आहे, कस्तुरी आहे, आणि तो मृग फिरत असतो सगळीकडे.
बरोबर. हं. हं, हं. हं.
तसं सूर्यनमस्कार करताना लोकांना अंदाज नसतो की आपण किती नमस्कार घालू शकतो. पण आम्ही काय करतो, गेले 12 वर्ष 100 दिवस रोज 100 सूर्यनमस्कार असा उपक्रम करतो.
हं. हं. हं, हं, हं.
कोजागिरी ते रथसप्तमी. पहिल्या दिवशी प्रत्येकाला 100 जमतातच असं नाही.
बर.
कोण 25 करतं, कोण 50 करतं, कोण 25 केलं की थांबतं, परत पुढे 50 करतं किंवा 25 करतं.
हं.
थांबून करून थांबून करून हळूहळू हळू क्षमता येते. आणि या 100 दिवसामध्ये इतकी तयारी झालेली असते, इतकी सवय झालेली असते, सातत्य राखल्यामुळे
हं, हं, हं. हं.
ज्या दिवशी सूर्योत्थान आहे त्या दिवशी जर 100 दिवसामध्ये 2 वेळा जरी 100 नमस्कार एका दमात केले असतील तर सूर्योत्थानच्या दिवशी तोच आकडा 500 होतो.
हं, हं. हं.
हे मिरॅकल आहे.
वाह!
<laughs> म्हणजे जो 500 नमस्कार घालतो त्याला पण स्वतःवर विश्वास बसत नाही की मी 500 नमस्कार कसे घातले.
बापरे! कमाल, कमाल. हं.
बर.
इतकं छान सुंदर वातावरण असतं.
आता.
एकतर 100 नमस्कार झाले की आम्ही घोषणा देतो, टाळ्या वाजवतो, चीअर अप करतो प्रत्येकाला.
हं, हं. हं, हं.
100 नमस्कार झाले की 10 सेकंद, 20 सेकंद, 30 मिनिटभर विश्रांती घेतो आणि परत पुढचे 100 नमस्कार.
हं. हं, हं.
100 म्हणजे 8 सेट, 12 8 96, 12 नमस्काराचा एक सेट, असे आम्ही 8 सेट करतो आणि मग 10-20 सेकंद विश्रांती घेऊन कुठं थोडं पाणी प्यायचं असेल, मग काही स्ट्रेचिंग करायची असेल ते करायची आणि परत पुढच्या सूर्यनमस्काराला सुरुवात करायची.
बर. हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं. हं.
असा आमचा उपक्रम असतो.
येस. खूप चांगला उपक्रम सांगतात. या संपूर्ण उपक्रमाची किंवा तुमच्या वैयक्तिक उपक्रमाची सरकार दरबारी किंवा ज्या वेगवेगळ्या विक्रमांची नोंद करतात, अशी कोणी दखल घेतली आहे का आजवर?
हां. नाही, अजून तर दखल घेतली नाहीये. एवढ्या वर्षात मी पहिल्यांदा मुलाखत देतोय आणि ती पण इंदोरे सरांबरोबर, जे माझे आवडते आहेत.
हं, हं.
कारण मुलाखत घेतात म्हणून आवडते नाहीयेत, तर पहिल्या भेटीतच आपलं लिंक जुळली होती, हे तुम्हाला आठवत असेल.
बरोबर.
मला खूप छान वाटलं की तुम्ही जेव्हा मुलाखत घेताय आणि मलाही आनंद आहे की मी किती नमस्कार केले किंवा मी किती नमस्कार घालतो हे माझ्या लेखी तेवढं महत्वाचं नाहीये.
हं. हं. हं, हं. हं.
माझ्यामुळे, माझ्या मार्फत असंख्य जण यात जोडले गेले पाहिजेत.
हं.
मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रसार आणि प्रचार हे आमचं ब्रीद आहे.
खरंय.
आणि यानुसार आत्ता या वर्षी गेल्या 12-14 वर्षामध्ये, 18 वर्षामध्ये सगळ्या सूर्यनमस्कारांची जर एकत्रित संख्या केली तर या वर्षी आमचे 1 कोटी सूर्यनमस्कार पूर्ण होणार आहेत.
हं, हं. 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 ओह! ग्रेट. बर, बर.
आणि ही खूप आनंदाची बातमी आहे. हे सांगताना सुद्धा ऊर भरून येतो.
हं, हं, हं. हं, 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 हं. त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन सचिन सर.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि मला एक सांगा, तुम्ही प्रचार प्रसाराचं हे जे व्रत हाती घेतलेलं आहे ते अगदीच अभिनव असं आहे, वेगळं असं आहे.
हां.
पण का करावं वाटतं? म्हणजे हे तुमची उर्मी आहे, तुम्हाला एक सामाजिक काम करायचंय म्हणून एक आहे, हा भाग आहेच आहे. पण सूर्यनमस्कारांची आरोग्याच्या दृष्टीनं आजच्या धावपळीमध्ये किती गरज आहे?
माझी उर्मी आहेच आहे, कारण हा जो सूर्यनमस्कार व्यायाम आहे, आपण बरेच जण त्याला योगासनाची साखळी म्हणतात.
हं.
पण योगासनं जर म्हणाला तर स्थिर सुख आसनम ही योगासनाची व्याख्या होते.
हं. हं, हं.
पण सूर्यनमस्कारामध्ये तुम्ही फास्ट नमस्कार करू शकता, हळू करू शकता.
हं. हं.
म्हणजे एका मिनिटामध्ये 4 ते 5 नमस्कार 10 अंकांमधला होऊ शकतो किंवा एकाच नमस्काराला 5 ते 7 मिनिट लागतात.
बर.
सूर्यनमस्कार पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
बर बर.
8 अंकांमधला आहे, 10 काउंट मधला आहे, 12 काउंट मधला आहे, 15 काउंट मधला आहे, 22 काउंट मधला आहे, 27 काउंट मधला सूर्यनमस्कार आहे.
हं, हं.
खुर्चीवर बसून नमस्कार आहेत, पाठीवर झोपूनचे नमस्कार आहेत.
हो, हो.
हे सगळे सूर्यनमस्काराचे प्रकार आहेत.
हं, हं, हं.
पण सूर्यनमस्काराचा प्रचार प्रसार करावा वाटलं, कारण हाच एक व्यायाम प्रकार जो आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या शरीराव्यतिरिक्त कोणतंही साहित्य लागत नाही.
हं, हं. हं. बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला जर स्विमिंग करायचं असेल तर तुम्हाला वॉटर टँक लागेल.
हं, हं.
तुम्हाला दोरी उड्या मारायच्या असतील तर दोरी पाहिजे.
दोरी.
तुम्हाला बॅडमिंटन खेळायचं असेल तर तुम्हाला रॅकेट पाहिजे, पार्टनर पाहिजे.
हं,
पण सूर्यनमस्काराचं तसं नाहीये. तुम्ही
हं, हं.
तुमच्या क्षमतेनुसार जसे जमतील, जेवढे जमतील, जितपत जमतील तेवढे करू शकता.
हं, हं, हं.
बरोबर ना? की
आता बरोबर सांगेल सचिन सर, मी तुम्हाला मध्ये थांबवतो.
हां.
मला एक मनात शंका अशी आली, ती विचारावी वाटते की तुम्ही आत्ता काही क्षणांपूर्वी सूर्यनमस्काराचे असंख्य प्रकार सांगितले.
हं. हो.
आमच्यासारख्यांना किंवा सर्वसामान्य माणसांना सूर्यनमस्कार घालणं म्हणजे जी सर्वसाधारण पद्धती माहिती आहे तेवढीच कळली आहे. तशा पद्धतीने आम्ही सूर्यनमस्कार घालतोय, तेही शास्त्रीय, हा तेही शास्त्रीय कितपत आहे, आरोग्यदायी कितपत असतं माहित नाही आम्हाला.
बरोबर, 10 अंकांनी.
आणि दर्शकांना हे सांगा की या सगळ्या प्रकारांमधला नेमका शास्त्रीय आणि आरोग्याला अधिक फलदायी, फायदेशीर असलेला सूर्यनमस्कार कोणता?
आता सूर्यनमस्कार खरं तर 10 अंकांमधला खूप प्रसिद्ध झालेला आहे.
हं, बर.
10 अंकांमधला आणि त्यातल्या त्यात 12 अंकांमधला पण प्रसिद्ध झालेला आहे.
हं, हं, हं.
आणि सूर्यनमस्कारामध्ये तुम्ही तुम्हाला व्हिडिओ बघून किंवा कोणीतरी शिकवून, पुस्तकात बघून वाचून जसा जमेल तसा सुरुवात केली तर चूक होणार आहे आणि चूक झाली तर कसं बरोबर करायचं हे कळणार आहे.
हं, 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 हं. हे का?
त्यामुळे आधी सुरुवात करा.
खरंय.
सुरुवात केली की मग त्यातले काही गोष्टी आपल्याला काय वाढवायच्यात, काय कमी करायच्यात, काय सुधारणा करायची आहे, याच्यापेक्षा अजून चांगला नमस्कार कसा होईल, हे एक.
अच्छा. हं, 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 हं.
आणि दुसरं, सूर्यनमस्कार हे एक व्रत म्हणून व्हायला पाहिजे. म्हणजे आपल्याकडे जुन्या काळी ज्या गोष्टी असायच्या की घेतला वसा टाकू नको, उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको, तर तो वसा आम्हाला गुरूंनी दिलाय, त्यामुळे त्या पद्धतीने आता सध्या चालू आहे.
बर बर. हं, हं. हं, हं.
आता तुम्ही प्रश्न विचारलात की फिजिकल फिटनेससाठी सूर्यनमस्काराचा कसा उपयोग होईल किंवा कोणता सूर्यनमस्कार व्हायला पाहिजे.
हं, हं. हं, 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 हं.
सूर्यनमस्कार हाच प्रकार असा एक आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही front bend, back bend, स्ट्रेचिंग, बॅलन्स हे सगळं करू शकता.
हं. हं.
म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचा एन्ड्युरन्स वाढतो, तुमचा स्टॅमिना वाढतो, तुमची फ्लेक्सिबिलिटी वाढते, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं.
हं, हं. बरोबर. हं.
आणि जेव्हा तुम्ही मंत्र म्हणता, मंत्र हा शब्द म्हणताना जिभेची जी हालचाल होते, त्या जिभेच्या हालचालीमुळे मेंदू तरतरीत होण्यास मदत होते.
हं. हं, हं. बर, बर. हं, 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 हं.
सूर्यनमस्कारामध्ये बऱ्याच ठिकाणी मंत्र म्हणताना तर 10 मंत्र आहेत, आपण 12 मंत्र आहेत म्हणूयात, तर ओम मित्राय नमः असं म्हणतात.
हं, हं. हं, हं.
पण ही जर उपासना असेल, हे जर व्रत म्हणून असेल, हे जर आपण सूर्याच्या प्रती जर पूर्ण सरेंडर होत असेल, तर त्याच्याबरोबर त्याचा बीज मंत्र म्हणणं आवश्यक आहे.
हं. हो, हो. हं, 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 हं.
बीज मंत्र म्हणजे आपण जर गणपतीचं नाव घेतलं तर ओम गंग गणपतये नमः,
बरोबर.
त्यातला ग वरती अनुस्वार आहे, गंग हा गणपतीचा बीज मंत्र आहे.
हं. हं, हं, हं.
तसं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हं.
तर शंकराकडे जायचं असेल तर मधला जो बीज मंत्र आहे नमः, तो होणं अपेक्षित आहे.
वाह! हं. हं. हं.
तसंच सूर्यनमस्कार शारीरिक कृती करताना तुमची चूक झाली तर तुम्हाला हळूहळू त्यात सुधारणा आणता येते, पण मंत्र म्हणताना जर चूक झाली तर त्याचा परिणाम चांगला होईल याची खात्री नाही.
हं. हं, हं. हं.
म्हणजे जो अपेक्षित परिणाम आहे तो मिळवायचा असेल तर त्याच्याबरोबर जर बीज मंत्र म्हणालात तर अजून छान इफेक्टिव्ह आहे.
बर, बर. हं, हं, हं.
आणि ओम राम मित्राय नमः,
हं, हं. हं. अच्छा.
पहिला मंत्रच असा आहे की सूर्याला आपण मित्र मानलाय, ओम राम मित्राय नमः.
हं.
तर तो बीज मंत्र महत्वाचा आहे.
हं.
आणि 6 बीज मंत्र आहेत, राम, ह्रीम, ह्रूम, ह्रैम, रोम, रहा.
हं.
आता हा जर उच्चार बघितला आपण, ऐकला, तर आपल्याला जिभेच्या हालचालीचा अंदाज येईल आणि त्या उच्चारामुळे व्हायब्रेशन्स तयार होतात, व्हायब्रेशन्स क्रिएट होतात, स्पंदन लहरी निर्माण होतात आणि त्याचा इफेक्ट, त्याचा इम्पॅक्ट, त्याचा परिणाम मेंदूवरती चांगल्या पद्धतीने होतो आणि मेंदू चांगला राहिला तर शरीर चांगलं राहायला मदत होते.
हं, हं, हं. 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 अगदी बरोबर, अगदी बरोबर मुद्दे सचिन सर तुम्ही सांगितलेत. यातनं दोन शंका माझ्या मनात निर्माण होतात. तुम्ही असं म्हणालात की हा फक्त शारीरिक सूर्यनमस्कार हा केवळ शारीरिक व्यायामासाठी नाहीये, तो मानसिक आणि मेंदूचा व्यायाम सुद्धा त्याने खूप सुंदररित्या होतो. अगदीच बरोबर आहे. फक्त आता काही लोक याला आध्यात्मिक जोड नको म्हणून मंत्र म्हणत नाहीत आणि थेट सूर्यनमस्कार करतात. दुसरी शंका माझ्या मनात अशी आहे की सूर्यनमस्कार या नावातच सूर्य आहे, मग ते सूर्याला समोर ठेवूनच करायचा असतो की कुठेही केला तर चालतो?
ओके. आता पहिला प्रश्न तुमचा आहे आध्यात्मिक. तर कोणताही मंत्र म्हणताना हा आध्यात्मिक आहे का नाही हा भाग वेगळा.
हं, हं. हं, हं, हं.
जर मंत्र हा शब्द म्हणतानाच शरीरावरती छान इफेक्ट होत असेल तर मंत्र म्हणल्यानंतर सूर्यनमस्कार घातला तर त्याचा इफेक्ट नक्की मिळणार आहे.
हं, हं, हं. हं.
पण समजा मंत्र म्हणायचा नसेल तर तुम्ही शारीरिक हालचाली म्हणून तो सूर्यनमस्कार करू शकता.
ओके. हं, हं. हं.
ज्याच्यामध्ये आता म्हणलं तसं सूर्यनमस्कार हा वॉर्मअप एक्सरसाइज पण असतो, कार्डिओ एक्सरसाइज पण आहे आणि तुमची फ्लेक्झिबिलिटी जी वयोमानापरत्वे बॉडीतले मसल्स आणि जॉईंट्स टाईट होण्याची शक्यता असते ती सूर्यनमस्काराने नॉर्मल स्थितीत राहते किंवा जास्त रिजिड होत नाहीत.
ओके. हं, हं. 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 हं, हं.
मग तेव्हा मंत्र नाही म्हणलात तरी चालेल, तेव्हा मंत्र नाही म्हणलात तरी चालेल, नुसते मंत्र नुसते सूर्यनमस्कार झाले तरी चालेल.
बर, बर. हं. हं, हं. ओके.
एक. आणि दुसरं, सूर्यनमस्कार तुम्ही खरं तर शुचिर्भूत होऊन करायला हवे,
हं, हं. बर, बर.
उपासना म्हणून म्हणतोय आपण. पण शारीरिक व्यायाम म्हणून जर करत असाल तर 2 तास जेवणानंतर अंदाजाने जेवण झाल्यानंतर 2 तासाने तुम्ही सूर्यनमस्कार घालू शकता.
बर, बरोबर. हं. हं, हं. हं.
आणि ते वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारामधले आहेत.
हं, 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 हं. हं, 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 हं. अगदी बरोबर आहे.
मग तुम्ही ते
कुठले आजार असताना सूर्यनमस्कार करू नयेत की असं काही नाही त्याला बंधन?
नाही आहे, बंधनं असतात. कारण जेव्हा तुम्ही पुढे वाकता, मागे वाकता, हातांवरती भार घेता, जमिनीकडे जाता, खरं तर ज्यांना पाठदुखी आहे त्यांनी सूर्यनमस्कार घालू नये असं डॉक्टर सांगतात.
हं, हं. हं, हं. बर.
ऑर्थोपेडिक डॉक्टर्स जे असतात ते सांगतात.
बर. हं, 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 हं.
किंवा कोणाचं हार्टचं ऑपरेशन झालं असेल तर तुम्ही सूर्यनमस्कार घालू नका, कारण तो हार्ट रेट वाढवणारा व्यायाम आहे.
हं. हं. हं.
पुढे वाकणे, मागे वाकणे.
ओके. हं, हं.
पण माझा स्वतःचा आत्ताचा अनुभव असा आहे आतापर्यंतचा गेल्या 32 वर्षातला, की ज्यांना ज्यांना डॉक्टरांनी सांगितलंय की तुम्ही सूर्यनमस्कार घालू नका, किंवा बायपास झालेले सुद्धा पेशंट्स आहेत यांच्याकडनं मी 6 ते 50 असे सूर्यनमस्कार घालून घेतलेत, तरीही त्यांना डॉक्टर सांगतात त्याप्रमाणे त्रास झालेला नाही.
हं, हं. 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 हं.
मी डॉक्टरांना चॅलेंज करत नाहीये, पण हा माझा स्वानुभव आहे.
वाह! हं. हं, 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 हं. पण मी तेच विचारतोय की कुठले आजार असताना करू नयेत तुमच्या मते? डॉक्टरांनी काय सांगितलंय थोडा वेळ बाजूला ठेवू आपण.
खरं तर हो, आपण जर
खऱ्या अर्थाने ज्यांना त्रास होणार नाही की सूर्यनमस्कार. हं.
आता साधी गोष्ट आहे, आपण आता सध्या चिकनगुनिया किंवा डेंग्यू हे पेशंट बघतो, ज्यांचे जॉईंट्स फ्रीज झाल्यासारखे होतात,
हो.
टाईट होतात. तर त्यांना डॉक्टर सांगतात की तुम्ही हालचाल करा, छोटे छोटे व्यायाम करा.
हं, हं. हं.
तर ते जे सूक्ष्म व्यायाम आहेत ते केल्यानंतर सूर्यनमस्कार जर केले तर त्यांना त्या आजारातनं बऱ्यापैकी रिलीफ मिळतो.
हं.
आणि त्या आजाराचा इम्पॅक्ट जर 2-3 वर्ष राहणार असेल तर तो थोडासा अलीकडे येतो आणि ठणठणीत बरे व्हायला सूर्यनमस्कार मदत करतात.
ओके. हं.
हे मी खात्रीपूर्वक सांगू शकतो.
वाह! वाह!
माझा स्वतःचा अनुभव सांगतो.
हं, हं, हं.
2006 साली
हं.
मला एका जीपने उडवलं, समोरनं आला आणि मला समोरनं धडक दिली.
बरं.
NWA national water academy या संस्थेमध्ये मी सकाळी 6 वाजताची बॅच घ्यायला जात होतो आणि माझ्या अंगावरती गाडी होती, हिरो होंडा होती, पेट्रोल ऑइल टँक फुटलं होतं गाडीचं.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
पण मी कमीत कमी वेळात त्या गाडीच्या खालनं वर आलो, गाडी स्टँडवर लावली आणि माझ्या समोर जे दोघे जण होते त्यांनी रस्त्याच्या कडेला पलीकडे उडी मारली, त्यांना मदत करायला मी गेलो.
हं. हं.
हे मी का सांगू शकतो, तर फ्लेक्झिबिलिटीमुळे मला जास्त दुखणं झालं नाही.
बरं.
एक.
हं, हं.
दुसरं, माझ्या गुडघ्याला मार लागला होता त्यावेळेला. मग महिनाभर मी सूर्यनमस्कार घातले नाहीत.
हं, हं.
महिनाभर सूर्यनमस्कार घातले नाहीत. पण जेव्हा मला असं वाटलं की आपण सूर्यनमस्कार घालूयात म्हणजे गुडघा दुखी बरी होईल, जेव्हा जेव्हा असं वाटतं, कारण शरीर आहे, मानवी शरीर आहे, किती व्यायाम केला, किती चांगलं खाल्लं तरी कुठेतरी काहीतरी दुखणार आहे आणि ते दुखलं म्हणजेच माणूस आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
तर गुडघा जरा जास्त दुखायला लागला की जर मी रोज 50-100 नमस्कार घालत असेल तर त्या दिवशी 150 नमस्कार घालतो.
हं, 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 हं.
परत पुढे 8 दिवस गुडघा दुखत नाही आणि मग 150चे कधी 200 होतात आणि गुडघेदुखी कधी थांबली हे कळतही नाही.
हं.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
हं, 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 हं. तुम्ही सूर्यनमस्कारामुळे तुमच्या स्वतःच्या आयुष्यात तर क्रांती झालेलीच आहे. तुम्ही अनेकांच्या आयुष्यात एक क्रांती घडवली आणि खूप सकारात्मक बदल घडवलाय.
प्रचंड
अशी काही उदाहरणं सांगता येतील का, की या माणसांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडला सूर्यनमस्कारामुळे?
बरोबर. हो. हो, आहे. आहेत असे. एक मोठं उदाहरण म्हणजे मी ज्या भागात योगासन वर्ग घेतो, सिंहगड रोडला, संतोष हॉलच्या समोर धनलक्ष्मी क्रीडा संकुल म्हणून आहे.
हं. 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 हं.
बरोबर संतोष हॉलच्या मागच्या बाजूला एक योगासन वर्ग एक मॅडम घ्यायच्या.
ज्या मॅग्नेट थेरपी पण करायच्या आणि अय्यंगार गुरुजींकडे जे रोप, बेल्ट, उशी यानुसार जी आसनं करून घ्यायचं, त्यानुसार ते त्यांचा योग वर्ग होता, खूप मोठ्या प्रमाणात होता. पण त्यांनी 30-35 वर्ष योगासनांमध्ये एकदाही सूर्यनमस्कार घातले नव्हते. आणि त्यांची बायपास झाली आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही योगासनं करू नका, थोडे दिवस थांबा. आणि त्यांना असं काय वाटलं की त्यांनी मला फोन करून म्हणाले की मला जरा सूर्यनमस्कार शिकायची इच्छा आहे. बायपास झाल्यानंतर 3 महिन्यानंतर त्यांना 6 सूर्यनमस्कार शिकवले. सूर्यनमस्कार 6 पूर्ण होण्यासाठी आम्हाला 2 महिने लागले.
हो.
पण त्यानंतर त्यांनी जेव्हा डॉक्टरकडे जाऊन चेकिंग केलं तर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही काहीतरी चमत्कार केलाय, मी तुम्हाला सांगितलं होतं योगासनं करू नका आणि तुम्ही असं काय केलं की ज्याच्यामुळे पूर्ववत सगळं झालेलं आहे वयाच्या 70व्या वर्षी.
वा.
आता त्या नाहीयेत, आता त्या नाहीयेत, त्या वयोमानापरत्वे 84-85 वर्षी निवर्तल्या. पण
पण सूर्यनमस्कारामुळे त्यांच्या आयुष्यात
6 सूर्यनमस्कारामुळे 6च फक्त, आणि तेही आठवड्यातनं 3च दिवस. हे माझ्या समोर माझ्याच एरियातलं मोठं उदाहरण आहे.
फारच कौतुकास्पद, म्हणजे अभिनंदनीय बाब आहे, कारण अनेकांच्या आयुष्यामध्ये असा बदल जर केवळ, आणि सूर्यनमस्कार काही कुठून आपण ओढून ताणून आणले असंही नाही, हे पूर्वापार चालित आलेली योग पद्धती आहे आणि अतिशय पारंपरिक छान पद्धती आहे.
अगदी
फक्त आता शेवटचा प्रश्न विचारतो मी तुम्हाला, मग आपण थांबूया.
बरोबर.
एक शंका निर्माण होते की खूप सलग सूर्यनमस्कार केल्याने काही इजा तर होत नाही, पण ठराविक विशिष्ट काळातच करावेत ना? सलग असं 24 तास किंवा 50 तास किंवा असं जे हे आहे, हे कितपत योग्य आहे किंवा काय?
नाही, कसं असतं, आपण एखादी गोष्ट करतोय तर एखाद्या गोष्टीमध्ये आता मी तुम्हाला असं वाटेल की माझे 14 लाख नमस्कार झाले म्हणजे मला खूप चांगले नमस्कार येतात, तर असं काही नाहीये.
हं, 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 हं.
मलाही अजून सूर्यनमस्कारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल करावा लागणार आहे, की खूप मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही सुधारणा होणार आहे माझ्यात, आणि ती सुधारणा होण्यासाठी म्हणून 10 तास, 15 तास, 24 तास जर नमस्कार घातले तर काय घडतं हे कळण्यासाठी मी माझ्या आनंदासाठी 24 तास सूर्यनमस्कार करतो.
बर बर बर. हं, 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 हं. अच्छा. हं, हं, हं. ओके.
एक दुसरं, तुम्ही एखादी गोष्ट खूप वापरली म्हणजे तुम्ही शरीराला खूप वापरून घेतलं तर डिटोरेशन लवकर होतं.
Very good. Okay. हं, हं.
हं, हं.
जसं तेंडुलकर म्हणूयात, उसेन बोल्ट म्हणूयात किंवा हे जे राफेल नदाल म्हणूयात, ज्यांचं एक्स्ट्रा वर्क होतं, शारीरिक कष्ट जास्ती होतात.
हं, हं. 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 हं.
तर शरीर जास्त वापरलं तर ते लवकर डिटोरेट होतं. पण मेंदू जर जास्त वापरला तर तो जास्त शार्प होतो.
हं. बर.
मग जर शरीर डिटोरेट होत असेल सूर्यनमस्काराने, पण मेंदूचा व्यायाम तो जास्त आहे, तर मग का 24 तास करू नये?
<laughs> हं. हं. खरंय, खरंय. अगदी बरोबर आहे.
<laughs>
अगदी बरोबर आहे. सचिन सर, तुम्ही सूर्यनमस्काराची अगदी आध्यात्मिक बैठकीपासून त्याच्या स्वास्थ्यासंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींपर्यंत किंवा त्याच्या फायद्यांपर्यंत अतिशय बारीक आणि इत्थंभूत माहिती दर्शकांना दिलीत. आपल्यासारख्या अवलीय माणसांचं किंवा उपक्रमशील आणि समाजसेवी वृत्तीनं धडपडणाऱ्या माणसांची या समाजाला नितांत गरज आहे. सचिन सर गेली अनेक वर्ष सूर्यनमस्काराच्या प्रचार प्रसारासाठी धडपडत आहेत. अनेक हात त्यांना येऊन मिळाले आहेत, अनेक लोकांचं पाठबळ त्यांना मिळालेलं आहे, अनेक लोक त्यांच्या या उपक्रमात सहभागी झाले आहेत, होत आहेत. दरवर्षी पुण्यामध्ये दोन दिवस हा उपक्रम सुरू असतो सातत्यानं आणि इतरही दिवशी ते सातत्यानं सूर्यनमस्काराविषयी बोलत असतात, सांगत असतात आणि लोकांना प्रवृत्त करत असतात. अशा या अवलियाचा निश्चितच सरकार दरबारी दखल घेतली जावी, या उपक्रमाची निश्चितच जागतिक पातळीवर देखील नोंद घेतली जावी, अशा सदिच्छा आपण सचिन पारुंडेकर यांना देऊयात. आणि आपण अत्यंत आपल्या व्यग्र दिनक्रमातनं आज खरं तर उपक्रम आहे आपला, आज संध्याकाळी सुरू होतोय सूर्यनमस्कार, सलग 24 तास सूर्यनमस्कार आपल्याला घालायला जायचे, तरी देखील आपण ABC news नेटवर्कच्या विनंतीला मान देऊन दर्शकांशी संवाद साधलात, त्याबद्दल मी ABC news मराठीतर्फे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपण थांबूया याच भागात, भेटूया पुढच्या भागात.
हो,
धन्यवाद सचिन सर.
हरिओम, धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.